नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली आताची मोठी ब्रेकिंग न्यूज. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना आणि कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याऐंशी E P S ninety five या भारतातील निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांची आर्थिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी महत्त्वाची योजना आहे. दोन हजार पंचवीसमध्ये या योजनेमध्ये अनेक महत्त्वपूर्ण बदल अपेक्षित आहे, त्यामुळे लाखो पेन्शनधारकांना याचा फायदा होईल. केंद्र सरकारने केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसमध्ये ई पी एस आणि E P S ninety five अंतर्गत वेतन मर्यादा पंधरा हजार रुपये एकवीस हजार रुपयापर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव दिला आहे. यामुळे पेन्शनधारकाच्या मासिक पेन्शनच्या रकमेत वाढ होईल. सध्या E P S ninety five अंतर्गत कमाल पेन्शन दरमहा सात हजार पाचशे आहे. ही नवीन मर्यादा लागू केल्यास ती दहा हजार पन्नास रुपयापर्यंत पोहोचू शकते. सामान्य पेन्शन, वयाची अठ्ठावन्न वर्ष पूर्ण केलेले कर्मचारी कमी पेन्शन. वयाच्या पन्नास वर्षापूर्वी पेन्शन घेतल्यास पेन्शनची रक्कम दरवर्षी चार टक्क्यांनी कमी होईल. अपंगत्व निवृत्त वेतन, कायमस्वरूपी अपंगत्व कर्मचाऱ्यांना विधवा विधूर पेन्शन, सदस्याच्या मृत्यूनंतर जोडीदाराला पेन्शन, बालनिवृत्त वेतन, पंचवीस वर्षापर्यंतच्या सदस्याची मुले अनाथ पेन्शन, दोन्ही पालकांच्या मृत्यूनंतर मुलांना. ई पी एफने प्रस्तावित केलेले वेतन मर्यादित कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना पुढील फायदे होतील. पेन्शनच्या रकमेत वाढ. नवीन वेतन मर्यादा एकवीस हजार रुपये असल्याने पेन्शनची गणना या सूत्राच्या आधारे केली जाईल. उदाहरणार्थ, पस्तीस वर्षाच्या सेवा कालावधीसाठी पेन्शनची रक्कम दहा हजार पन्नास रुपये असेल. नियोक्त्याचे योगदान वाढेल. वेतन मर्यादा वाढल्याने नियोक्त्याचे ई पी एसमध्ये योगदान आठ पॉईंट तेहतीस देखील वाढेल, ज्यामुळे पेन्शन फंड मजबूत होईल. तर अशा प्रकारे सेवानिवृत्त कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जाहीर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.